मुंबई उपनगरातल्या भिवंडी लोकसभेकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. या मतदारसंघातील तिहेरी लढत चुरशीची ठरणार आहे. समाजसेवेत मोठं योगदान असणारे सांबरे, महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे आणि भाजपचे कपिल पाटील यांच्यात ही लढत होणार आहे. तिघांचेही अर्ज भरून झालेत. तसंच पाटील आणि म्हात्रे यांनी आपली मोर्चे बांधणी एक महिना आधीच सुरू केली होती. तर एखाद्या पक्षाकडून तिकीट मिळेल या अपेक्षेवर असणारे निलेश सांबरे यांनी काही दिवसांपूर्वी अपक्ष उमेदवार म्हणून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी अर्ज भरताना शपथपत्रात आपली संपत्ती आणि विविध माहिती दिली आहे. यामध्ये जवळपास 100 कोटी रुपयांहून अधिक निलेश सांबरे आणि त्यांच्या पत्नीची संपत्ती आहे. तर सांबरे यांच्यावर मुंबई उपनगरातल्या आणि पालघर जिल्ह्यातल्या विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती शपथपत्रात दिली आहे. यामध्ये अंधेरी पोलीस ठाण्यात फसवणुकीसह विविध कलमांअंतर्गत सांबरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2013मध्ये वाडा पोलीस ठाण्यात, 2017मध्ये अंधेरी पोलीस ठाण्यात, 2018मध्ये तारापूर पोलीस ठाण्यात, 2018मध्ये ठाणे, 2020मध्ये पुन्हा एकदा वाडा पोलीस ठाण्यात, तर 2021मध्ये भिवंडी पोलीस ठाण्यात सांबरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. असे विविध पोलीस ठाणे मिळून एकूण 6 गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे. तर कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यावर कोणताही गुन्हा नसल्याचं शपथपत्रात सांगण्यात आलंय. सांबरे यांच्या संपत्तीबाबत बोलायचं झालं तर सांबरे यांनी एकूण 95 कोटी 95 लाख इतकी संपत्ती आपल्या शपथपत्रात सांगितली आहे. त्यांच्या पत्नीकडे एकूण 18 कोटी 65 लाख इतकी संपत्ती आहे. अशा एकूण 113 कोटींचे मालक असणाऱ्या सांबरे दाम्पत्यावर जवळपास 9 कोटी 61 लाख रुपयांचं कर्ज आहे. त्यामुळे धनदांडगा आणि विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेला उमेदवार राष्ट्रवादी पवार गटाचे सुरेश म्हात्रे आणि भाजपचे कपिल पाटील यांचा भिवंडीमध्ये कशा प्रकारे सामना करणार हे पाहावं लागणार आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News.